जय Maharashtra इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनच्या वतीने kandhar येथे सूर्यपुत्र भय्यासाहेब आंबेडकर यांची एकशे बारावी jayanti व लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या पंच्याहत्तरव्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या कार्याला केले अभिवादन. या समयी सर्व कार्यकारिणी उपस्थित होती.
अमर रहे, अमर रहे,
Gopinath Munde साहेब अमर रहे, मुंडे साहेब अमर रहे.
अमर रहे, अमर रहे. या या ठिकाणी सर्व कार्यकारिणी, अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सर्व मान्यवर उपस्थित. आपण या ठिकाणी आदरणीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या पंच्याहत्तरव्या जयंतीच्या निमित्ताने kandhar येथील या भगवानगडावरती येऊन आपण या ठिकाणी त्यांना अभिवादन करीत आहोत. Gopinathrao Munde साहेबांची कार्यकारिणी, कार्य करण्याची पद्धत ही या सर्व भारतीयांना माहिती आहे आणि त्यांनी सामाजिक, धार्मिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये आपलं मोठं नाव कमावलेलं आहे आणि ओबीसी बांधवांची संघटना खऱ्या अर्थानं बाळासाहेबांच्या नंतर त्यांनी मजबूत करण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी संपूर्ण पूर्णत्वाला नेण्याचं काम केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी त्यांच्या या कार्य कार्याला अभिवादन करीत आपण या ठिकाणी त्यांच्या कार्याला उजाळा देत आहोत. करिता त्यांना मी या ठिकाणी आपल्या संघटनेच्या वतीने अभिवादन करतो.
सर्वांचा.
जय.
आज स्वर्गीय महा देशाचे माज ग्रामविकास मंत्री आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची jayanti आहे. या जयंतीच्या निमित्तानं जय Maharashtra इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशन आणि आपण एक लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आपण अभिवादन केलेलं आहे. तर मुंडे साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण Maharashtra तील तरुणांना व Maharashtra तील साहेबांच्या अनुयायांना आज काय संदेश देणार आहात?
आज स्वर्गीय Gopinathrao Munde साहेबांची jayanti आहे. त्यानिमित्तानं आज मी त्यांना येथे अभिवादन करतो. त्याचबरोबर सर्व एक ओबीसी समाजाचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे आणि वंचित बहुजन म्हणजे व समाजाला कोणत्याही सम प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी सर्वांनी ह्यांचं एक प्रकारचं एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणायला इथं हरकत नाही. एक लोकनेते ते होऊन गेले. सर्व गोरगरिबांचं त्यांनी बरेचसे म्हणजे कामं केलेले आहेत आणि अशा प्रकारे सर्वांना मी ह्या माध्यमातून इथे संदेश देऊ इच्छितो की अशाच प्रकारे आपण पण कोणत्याही कामामध्ये एक चांगलं नेतृत्व, एक आदर्श व्यक्तिमत्व होण्याचं कार्य समाजात करावं आणि आणि Gopinathrao Munde साहेबांनी ओबीसी समाजाला एक पुढं नेण्याचं किंवा एक ओळख निर्माण त्यांनी केलेली आहे. ह्या निमित्तानं मी त्यांना इथे अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवितो.
धन्यवाद.